नमस्कार मित्रांनो, विराज फार्म या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तुम्ही जर प्युअर गावरान कुक्कुटपालन करत असाल किंवा क्रॉसमध्ये कुक्कुटपालन करत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे का कोंबडीला अंडे देण्यासाठी काय काय वापरू शकता तुम्ही आणि कशा पद्धतीने वापरू शकता, यासाठी आज पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर कुक्कुट पालनामध्ये तुम्ही जर प्युअर गावरान कुक्कुटपालन करताय किंवा क्रॉसमध्ये अंडे उत्पन्नासाठी कुक्कुटपालन करत असाल तर तुम्ही एकतर कोंबडीला उंच ठिकाणीच अंडे देण्यासाठी आपण काय कराय, कोणतीही तुम्हाला तेलाचा डबा किंवा कोणती गोष्ट लावायची असेल तर उंच ठिकाणीच लावायची असते. त्याच्यामध्ये तुम्ही पाटी, प्लॅस्टिकचा टप किंवा बांबूची पाटी, तेलाचा डबा पण वापरू शकता. आता मी माझ्या फार्मवर तेलाचे डबे वापरलेले आहेत. उंच ठिकाणी ठेवण्याचं कारण असं असतं का कोंबडीला असं वाटतं का ही जागा सेफ आहे, त्यासाठी कोंबडी वरतीच अंडे देण्यासाठी जात असते, खाली कुठेही अंडे देत नसते. उंच ठिकाणीच ठेवताना कुठं पण उंच ठिकाणीच ठेवायचं तेलाचा डबा किंवा कोणती गोष्ट तुम्ही ठेवणार असाल, खोलगट भाग असेल ती गोष्ट तुम्ही ठेवू शकता. आणि ठेवल्यानंतर कोंबडी उंच ठिकाणी ठेवल्यानंतर या डब्यामध्ये ज्या टायमिंगला कोंबडी जाते त्या टायमिंगला कोंबडीला असं वाटत असतं का आपल्याला कोणच बघत नाही, आपण अंड देतोय, सेफ जागा आहे, म्हणून उंचच ठिकाणी डबा लावायचा किंवा पाटी कोणती गोष्ट लावायची. आणि अंडी उत्पन्नामध्ये अंडी कुठं न देता कोंबडी कोणती किती मोठा फार्म असला तर तुम्ही जिथं तेलाचे डबे लावले, जिथं जागा सेफ आहे तिथंच कोंबडी येऊन अंड देणार. अशा पद्धतीने अंडे कोंबडी तेलाच्या डब्यामध्ये देत असते. तसेच आपल्या तेलाच्या डब्यामध्ये आज अंडी दिली तुम्हाला दाखवतो. ही जी पूर्ण अंडी आहे डब्यांमध्ये, पूर्ण डब्यांमध्ये अंडी आहेत. अशा प्रकारे तेलाच्या डब्यामध्ये अंडे देत असते कोंबड्या. तुम्ही जर तेलाचे डबे केले किंवा पाटी वगैरे दुसरी कोणती गोष्ट वापरली तरी चालते, फक्त उंच ठिकाणी ठेवायची. आणि तुम्ही जर अशी तेलाचे डबे लावले किंवा पाटी कोणतीही कोणती गोष्ट उंचावर लावली सेफ जागी, आता हे कसं पूर्ण पॅक बंद आहे म्हणून कोंबडी आतमध्ये येते, कुत्रं येत नाही, मांजर येत नाही, त्यांना माहिती का इथं काही येऊ शकत नाही, म्हणून ते इथंच परफेक्टली रोजचे अंडे देतात. बाहेर किती फार्म पूर्ण असला मोकळा तरी पण इथंच आतमध्ये येऊन अंडी आतमध्येच येऊन देत असतात. यासाठी उंच ठिकाणीच अंडी देण्याच्या उत्पन्नासाठी आपण उंच ठिकाणी डबा, त्यालाच कोणती पाटी बिटी लावणार असाल तर नक्की उंच ठिकाणीच लावत चला. तुमची अंडी कुठं न शोधता पूर्ण आतमध्येच येऊन कोंबडी डब्यात अंडी देत असते. तर असेच प्युअर गावठी किंवा क्रॉसमध्ये कुक्कुटपालनाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.